नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण गुलकंद बर्फी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. एकदम खुसखुशीत आणि एकदम तोंडात टाकताच विरघळणारी अशी ही बर्फी तयार होते. तर यामध्ये काय काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे मी एक वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. ज्या वाटीने आपण ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे त्याच वाटीने आपल्याला सर्व साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर 1.5 वाटी आपल्याला साखर घालायची आहे. यामध्ये गुलकंद गोड असतो त्यामुळे 1.5 वाटी साखर आणि अर्धी वाटी गुलकंद इथे मी घालणार आहे. तर त्याच वाटीने अर्धी वाटी तूप घालायचं आहे. गुलकंद आपल्याला लगेच घालायचा नाही आहे, थोड्या वेळानंतर घालायचा आहे. आता ह्याच वाटीने मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्याच वाटीने एक वाटी दूध घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही कच्चं दूध घेतला तरी चालेल किंवा तापलेलं दूध असेल तरीही चालेल. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी गॅसचा फ्लेम मिडियम ठेवलेला आहे. गॅसचा फ्लेम हाय किंवा लो ठेवायचा नाही आहे. सर्व पूर्ण बर्फी तयार होईपर्यंत आपल्याला गॅसचा फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे. यामध्ये डाळीचं पीठ घातलेलं असल्यामुळे ते शिजायला वेळ लागतो, त्यामुळे गॅसचा फ्लेम मिडियमच ठेवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता 10 मिनिटांना आपलं हे मिश्रण थोडंसं दाट झालेलं आहे आणि याला वरचेवर हलवत राहायचं आहे, जेणेकरून आपलं हे मिश्रण खालून तळाला चिकटणार नाही किंवा करपणार नाही. त्यामुळं आपल्याला हे मिश्रण वरचेवर हलवत राहायचं आहे. अजून यामध्ये आपण गुलकंद घातलेला नाही आहे आणि थोडंसं दाट हे मिश्रण झालं अशा पद्धतीने तर यामध्ये आपल्याला गुलकंद घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी अर्धी वाटी गुलकंद घेतलेला आहे. जर तुम्हाला गुलकंद जास्त आवडत असेल तर एक वाटी साखर आणि एक वाटी गुलकंद असं तुम्ही मेजरमेंट ठेवला तरी चालेल, पण मी शक्यतो गुलकंद कमीच घालते, त्यामुळं तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते वापरू शकता.
आता गुलकंद घातल्यानंतर हे मिश्रण परत हलवत राहायचं आहे अनेक 7-8 मिनटं, 7 ते 8 मिनटं आपण हे हलवून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता 7 ते 8 मिनटानंतर आपलं हे मिश्रण थोडंसं दाट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. यामुळं काय होईल की आपलं जे मिश्रण आहे ते एकदम फुललं जातं सोड्यामुळं. तर तुम्ही इथे पाहू शकता आपलं हे मिश्रण फुललेलं आहे. तर परत हे असंच एक 5 मिनटं आपल्याला हलवायचं आहे हे मिश्रण. यामुळं आपल्या जे बर्फी आहे सोड्यामुळे खुसखुशीत होते, त्यामुळं आपण यामध्ये सोडा वापरलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता एक 5 मिनिटांना आपलं हे मिश्रण दाट झालेलं आहे, घट्ट होत आलेलं आहे. तर या स्टेजला आपल्याला हे मिश्रण खाली उतरून घ्यायचं आहे गॅसवरून आणि पंख्याखाली हे मिश्रण परत आपल्याला हलवायचं आहे. पंख्याखाली ठेवायचं आणि अशा पद्धतीने हलवायचं आहे. जर तुम्हाला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटत असेल तर तुम्ही परत गॅसवर ठेवून एक 2 मिनटं गॅसवर ठेवायचं, हलवायचं, परत खाली घ्यायचं आणि पंख्याखाली घेऊन अशा पद्धतीने हलवायचं आहे. पंख्याखाली ठेवून असं हलवल्यानंतर ते मिश्रण आपलं व्यवस्थित असं घट होत येतं. हे पहा, आपलं हे मिश्रण घट्ट होत येत आहे. आपल्याला जसं बर्फीला लागतं मिश्रण तसं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर इथे मी किचन कट्टा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला तूप लावलेलं आहे. तुम्ही एखाद्या मोठ्या ताटावरती तूप लावून त्यावरती हे मिश्रण घातलात तरी चालेल. तर आता हे सर्व मिश्रण मी इथे पसरून घेणार आहे आणि जे आपलं लाटणं असतं त्याला थोडंसं तूप लावायचं आहे, जेणेकरून आपलं हे मिश्रण लाटण्याला चिकटणार नाही. असं करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आपल्याला हे मिश्रण जेवढं पातळ बर्फी आपल्याला जेवढी पातळ किंवा जाड हवे असेल त्यानुसार आपल्याला हे मिश्रण पसरवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे मिश्रण पसरून घ्यायचं आहे. तर इथे मी बर्फीचा आकार देण्यासाठी चिरणं घेतलेलं आहे. याच्याऐवजी तुम्ही चाकूचा वापर केला तरी चालेल. तर अशा पद्धतीने चिरण्याने याचे आपण काप करून घेणार आहोत. दोन्ही साईडनं आपल्याला असे काप करायचे आहेत. तुम्हाला जसा आकार हवा असेल त्याप्रमाणे इथे तुम्ही हे कापू शकता.
आणि हे मिश्रण आपल्याला एक 10 मिनटं ठेवायचं आहे. 10 मिनटानंतर हे मिश्रण सुकलं जातं. तर तुम्ही पाहू शकता आपल्या ह्या वड्या कशा तयार झालेल्या आहेत. एकदम मस्त आणि व्यवस्थित असे ह्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.